राज्य शासनानं जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्व स्तरातील महिला जिल्हाधिकारी कार्यालयावर अक्षरशः तुटून पडल्यात. सदर योजनेची अंमलबजावणी होईल तेव्हा होईल, मात्र या योजनेचा लाभ घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींचे नाव शिधापत्रिकेत असणं बंधनकारक आहे. त्यामुळे शिधापत्रिकेत नाव समाविष्ट करणे किंवा शिधापत्रिकेतील नाव रद्द करणे यासाठी लाडक्या बहिणींसह त्यांच्या नातलगांची धान्य पुरवठा विभाग कार्यालयात प्रचंड गर्दी होत असल्यानं विभागाचे कर्मचारी व लाभार्थी यांच्यात समन्वय साधला जाऊन कामकाज सुरळीत व्हावे या उद्देशानं नाशिक शहर धान्य पुरवठा विभागाचे तहसीलदार तथा धान्य वितरण अधिकारी गणेश जाधव यांनी पत्रकार परिषदेत माहिती देताना नागरिकांना आवाहन केलं. रोखठोक मराठी पोलीस टाईम्स न्यूजसाठी राजेश शिंदे, नाशिक.
माझं नाव गणेश जाधव, धान्य वितरण अधिकारी, नाशिकसाठी काम करतो. आमची हद्द आहे नाशिक महानगरपालिका. त्याच्यामुळे ग्रामीणचे जे लाभार्थी असतील किंवा अर्जदार असतील त्यांनी तहसील कार्यालय नाशिक यांची सुद्धा तिथे सेतूमध्ये वेगळ्या एक व्यवस्था केलेली आहे. त्या लाभार्थ्यांनी तिकडे अर्ज करायचा आहे आणि नाशिक महानगरपालिका हद्दीतील जे लाभार्थी असतील त्यांनी सेतू कार्यालयामध्ये धान्य वितरण अधिकारी कार्यालयाचा जो बोर्ड लावला आहे तिथे अर्ज करायचा आहे. फक्त विनंती आहे की अर्ज हा 10 ते 2 याच वेळेस स्वीकारला जाईल, तर त्यानंतर त्याच्यावर कामकाज करण्यासाठी आपल्याला अतिरिक्त वेळ लागतो.
त्यासाठी प्रत्यक्ष अर्जदार हजर राहतो.
एक तर अर्जदार असावा, त्याच्या कुटुंबातील सदस्य असावा, कारण कधी कधी अतिशय गरीब लोक असतात, रोजंदारीवरची माणसं असतात, तर त्याची हजबंड येतात किंवा कोणी बहीण येते किंवा मग सासू येते, तर त्याच्या फॅमिलीतला व्यक्ती असावा, त्यांनी स्वतःचं ओळखपत्र सोबत ठेवावं. आपण फॅमिलीतल्या सदस्याकडचे सुद्धा अर्ज स्वीकारत आहोत.
रेशन कार्ड असेल तर उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नाही.
नवीन रेशन कार्ड काढायचं असेल तर ह्या योजनेमध्ये जसं पिवळ्या रेशन कार्डमध्ये किंवा केशरी रेशन कार्डमध्ये नाव असेल तर मग उत्पन्न दाखल्याची सवलत दिली.
नाही, नाही, या योजनेमध्ये.
सर, त्याला काय काय कागदपत्र द्यावं लागेल सर?
जर आता नाव जर कमी करायचं असेल तर कुठल्या कारणाने कमी झालेलं आहे, कोणाची डेथ झाली असेल तर मृत्यूचा दाखला पाहिजे, मॅरेज झालं असेल तर मॅरेज सर्टिफिकेट पाहिजे किंवा मग लग्नपत्रिका पाहिजे, किंवा काहीच जर याच्यापैकी उपलब्ध नसेल तर त्यांनी 100 रुपयाच्या बॉन्डवर तसं शपथपत्र लिहून दिलेलं पाहिजे. या प्रकारचे कागदपत्र आपल्याला लागतात.